Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. नाशिकमध्ये स्वाईन फ्लू पाठोपाठ आता डेंग्यूनेही डोकं वर काढलंय. 3 आठवड्यात डेंग्यूचे 19 रुग्ण आढळून आले. नाशिकच्या तापमानाने 40 अंश सेल्सिअसचा आकडा ओलांडल्यामुळे शहरातील घराघरात कूलर, एसीची एंट्री झाल्यामुळे शहरात डेंग्यूच्या रुग्णांची एंट्री झाली आहे. महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणात अनेक घरातील कूलरमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या. त्यामुळे वैद्यकीय विभागाने नागरिकांना सतर्क केले असून दररोज कूलरचे पाणी बदलण्याचे आवाहन केले. दरम्यान जानेवारीपासून आतापर्यंत डेंग्यूच्या रुग्णांची संख्या ही 90 पोहोचली आहे. नाशिकमध्ये गेल्या वर्षी डेंग्यूने थैमान घातले होते. वर्षभरात तब्बल 1191 डेंग्यू बाधित रुग्ण आढळून आले होते. म्हणून नागरिकांनी थंड हवेसाठी वापरण्यात येणाऱ्या उपकरणांची स्वच्छता ठेवावी, असं देखील आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आलं आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.